ताजा बातम्या बघण्यासाठी दारलूम शक्ती न्यूज चॅनल ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा सरकारला सांगता निवेदन करा आता कदम साहेब उभे झालेत पण आपण सांगून सुद्धा सरकार तिथं त्याला उभं होऊनही उत्तर देत नाही आणि निवेदनही देत नाही अध्यक्ष महाराज काल मी महत्त्वाचा एक मुद्दा उपस्थित केला आणि त्याच्यात महाराष्ट्राची बदनामी होत आहे मंत्रालय नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज आणि राज्याचे महत्त्वाचे कागद गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत मला राज्याची मला कोणाचं चरित्रार्हण करा माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे मला ते दाखवायचं नाही आहे तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज मला कोणाचं चरित्रार्थ करायचं नाही आहे पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर दाखवू टाकू तुमचं सरकारचं मत असेल तर पण अध्यक्ष महाराज एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधं निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार पण काय चाललेलं आहे अध्यक्ष मोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय नाशिक ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज आणि सरकारने याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीने तर आम्ही सह करणार नाही अध्यक्ष महाराज पण अध्यक्ष महाराज जे काय चाललेलं आहे ते फार गंभीर चाललेलं आहे अध्यक्ष महाराज परवा अध्यक्ष महाराज आपल्याला माहीत असेल की मी एका मुद्द्यावर आपण सांगितलं की तुम्ही माहिती द्या निकृष्ट दर्जाचा तांदूळ या राज्यामध्ये आपण गरीब लोकांना देतोय तुम्ही मला कागद द्या अजून सरकारकडून आम्हाला त्याची माहिती मिळाली नाही अध्यक्ष महाराज का अधिवेशन संपल्यानंतर सरकार सांगणार आम्हाला गरीब लोकांना अध्यक्ष या, या अधिवेशनात जे जे निर्देश दिलेले आपल्याला म्हणजे सरकारला या संदर्भात जी निवेदन करायची आहेत ती उद्या अधिवेशन संपण्यापूर्वी ती सर्व निवेदन या सभागृहात होतील असं मी या सभागृहाला आश्वासित करतो त्या निर्णयाला माझा विरोध नाही अध्यक्ष महाराज जे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्याला या पद्धतीनं आपण ढकलून ते अगर सरकारला या पद्धतीनं म्हणत असाल तर अध्यक्ष महाराज त्याला गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे गरिबांच्या दृष्टिकोनातलं महत्वाचा विषय होता अध्यक्ष महाराज आता हे जे ते जे मशीन लावलेली आता रॅशनच्या दुकानामध्ये त्यालाही बोगस अध्यक्ष महाराज ते त्यालाही कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहेत अध्यक्ष महाराज गरीबाच्या तोंडात घास जात नाही हनी ट्रॅप सारखा मोठा विषय त्याच्या सरकार गंभीर नाही अध्यक्ष महाराज आणि मी तुम्हाला मुद्दाहून सांगितलं अध्यक्ष महाराज माझं माहिती आहे नाशिक मंत्रालय आणि ठाणे हे त्याचे केंद्रबिंदू आहेत अध्यक्ष महाराज आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे मला नको बाबा नको बाबी गंभीर बाबा शासकीय सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे